हॅलो, हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी प्रतीक्षा ठाकरे आज तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे. आज गुरुवार. गुरुवार निमित्ताने आम्ही श्री स्वामी समर्थ केंद्रात गेलो. आमच्या घरापासून साधारण 1 ते 1.5 किलोमीटर होते. आम्ही येथे 9:45 वाजता निघालो. इथे पोचल्यावर स्वामींचं दर्शन घेण्या अगोदर पाय धुवावे लागतात. मग आम्ही इथे आलो. एक मोठं वडाचं झाड होतं, त्याला प्रदक्षिणा घातल्या. तुम्ही 5, 11, 7 अशा घालू शकतात. परत तिथेच हवनकुंड पण होते, त्याचंही प्रदक्षिणा घातल्या. मग स्वामींच्या केंद्रात गेलो. स्वामींच्या केंद्रात जाऊन खूप मन शांत आणि प्रसन्न होऊन जाते. आज गुरुवार आणि मला गुरुवारीच या केंद्राबाबत माहिती भेटली, तर मी लगेच जे ह्या केंद्रात यायच्या त्या आजींसोबत आले. छान असं बाळाला खेळायला खेळायला जागा होती आणि मुळात म्हणजे स्वामींचं दर्शन झालं, खूप छान अनुभव आला. इथे एक बाबा येतात, ते प्रश्न उत्तर घेतात. तुम्ही तुमच्या समस्या सांगू शकतात आणि इथे स्टॉल पण आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.